नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेमध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की वसुंधरा आपल्या आईंना घेऊन बाहेर निघालेली असते. तेव्हा माधवराव जयश्री येत नाही म्हणून म्हणतात की अगं जयश्री किती मस्का मारायला लावणार आहेस, चल ना, एवढं म्हणतात तर एवढा पण मस्का मारायला लावू नको. म्हणून जयश्री तोंडवाकडं करून बाहेर जाते. बाहेर गेल्यानंतर सगळेजण बसलेले असतात. तेव्हा माधवराव म्हणतात की जयश्री औक्षण कर, तूच फक्त औक्षण करायची राहिली आहेस. ती तोंडवाकडं करते. माधवराव म्हणतात की नाही म्हणू नकोस. आकाश आणि वसुंधरा शेजारी बसतात. जयश्री मनात नसताना सुद्धा औक्षण करते. औक्षण करून झाल्यानंतर ताट खाली ठेवते. ते झाल्यानंतर तेव्हा आकाश म्हणतो की वसुंधरा माझं गिफ्ट तर झालंच पाहिजे. तेवढ्यात मुलं म्हणतात की आई गाणं म्हण ना, गाणं खूप छान म्हणतेस तू. आकाश म्हणतो की हो झालंच पाहिजे. सगळेजण तिला गाणं म्हणण्यासाठी फोर्स करत असतात. तेव्हा आकाशच्या हट्टासाठी वसुंधरा मी गाणं म्हणते हे म्हणते, ती गाणं म्हणायला लागते. इकडे लगेच विशाखा जयश्रीचे कान भरवते. खूपच हे प्रेम वाढत गेलेले दिसतंय का, हे खूप टोकाला गेले, लवकर आवर घाल नाहीतर हातातून जायला वेळ लागणार नाही. जयश्री म्हणते की हे कितीही झालं ना तरीसुद्धा माझ्यापासून लांब नाही जाणार. तेव्हा विशाखा म्हणते की त्या लक्कीची काय अवस्था झाली आहे माहिती आहे ना तुला, आकाशची सुद्धा तशीच होईल, त्यामुळे लवकरात लवकर काहीतरी कर. जयश्री म्हणते की हो, या वसुंधराचे हे चाळे जास्त दिवस मी चालू देणार नाही. सगळं होतं. गाणं झाल्यानंतर सगळेजण आपल्या आपल्या रूममध्ये आवरायला जातात. तेव्हा वसुंधरा साडीची घडी घालत असताना आकाश म्हणतो की छान झालं ना आजचं सेलिब्रेशन. वसुंधरा म्हणते की हो खूप छान झालं. आकाश म्हणतो की आपण असं करूया ना, खूप दिवसातून आपल्याला वेळ भेटला. वसुंधरा म्हणते आपण प्रत्येक ॲनिव्हर्सरीचं सेलिब्रेशन कितीही काम असलं तरी हा वेळ दोघांनाच द्यायचा, अजिबात दुसरा कोणाला द्यायचा नाही. आकाश म्हणतो की हां हे आपलं करेक्ट आहे, एकदम बरोबर आहे. तेव्हा वसुंधरा म्हणते की कसं वर्ष गेलं कळालंच नाही ना. आकाश म्हणतो की हो 3-3 मुलं आहेत, वर्ष जायला कसं कळणार. हे बघितल्यानंतर वसुंधरा हसते. वसुंधरा म्हणते की हो आपण कितीही कामात बिझी असलो तरीसुद्धा ॲनिव्हर्सरीचं सेलिब्रेशन एकत्रच करायचं. आकाश म्हणतो की हो मी पुढचे 100 वर्ष मी इमॅजिन करतो आपले हात थरथर कापत असतील आणि आपण ॲनिव्हर्सरीचा केक कट करत असू. तेव्हा वसुंधरा म्हणते की 100 वर्ष जगायचं आपण, तेव्हा तुम्हाला एवढ्या वर्षामध्ये तुम्हाला झेलणार. वसुंधरा म्हणते तुम्ही एवढ्या वर्ष माझ्यासोबत बोर नाही होणार. आकाश म्हणतो की नाही होणार. तेव्हा वसुंधरा म्हणते की हो लक्षात देऊन ऐका, ह्या जन्मातले 100 वर्ष आणि पुढच्या 7 जन्मातले सगळे मिळून 700 वर्ष तुम्हाला माझ्यासोबत घालवायचं आहे नक्की ना. आकाश म्हणतो की हो, त्यात काही शंका आहे का. ते दोघं हसत असतात. तेवढ्यात आकाश तिला मदत करण्यासाठी म्हणून बघतो. तेवढ्यात वसुंधराचं लक्ष जातं की जयश्री एकटीच खाली चालत आहे. म्हणून ती म्हणते की आकाशराव मी आले लगेच, म्हणून ती निघून जाते. आकाश आपला बसलेला असतो. खाली जाते. जयश्री चालत असते. तेव्हा वसुंधरा म्हणते की आई मला तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे. जयश्री म्हणते की मला तुझ्याशी बोलायची नाही आहे, तू का आली आहेस इथे, जा इथून. हे बघितल्यानंतर वसुंधरा म्हणते की आई thank you, मला thank you म्हणायचं होतं तुम्हाला, तुम्ही आज माझ्यासाठी औक्षण करायला आलात, मला खूप छान वाटलं, माझा दिवस खूप छान गेला. जयश्री म्हणते की हे मी तुझ्यासाठी नाही केलं, घरातले सगळे फोर्स करत होते म्हणून मी आले, नाहीतर मला काही तुझी औक्षण करायची हौस नाही आहे. आणि तुझं हे ॲनिव्हर्सरीचं सेलिब्रेशन चांगलं केलं ना, पुढचं नाही जाणार. लवकरात लवकर आकाशसमोर तुझं खरं रूप येईल. पैशाला हपापलेली बाई आहेस तू. त्या लकीचं वाटोळ केलंस, माझ्या पोराचं सुद्धा वाटोळ करशील. मी कोर्टाने जरी तुझी निर्दोष मुक्तता केली असशील ना रडारड ऐकून, तरीसुद्धा मला कधीच त्याच्यावर विश्वास बसणार नाही. वसुंधरा म्हणते की आई काय बोलताय तुम्ही, द्या ना राग सोडून, पण तुम्ही कितीही काही केलं तर मी तुमचं मन वळवण्याचा आणि मन जिंकण्याचा कायम प्रयत्न करेन. तेव्हा जयश्री पुढे जाते आणि म्हणते मला याची काहीही गरज नाही आहे, तरीसुद्धा मी माझ्या आकाशला तुझ्यापासून नक्की लांब करणार. ते तेवढ्यात वसुंधरा म्हणते की थांबाई, नीट ऐका, जर त्या दिवशी मी आकाशला इथे थांबवलं नसतं तर ते कधीच तुमच्यापासून लांब गेला असता, तुमचा मुलगा तुमच्याजवळ कधीच राहिला नसता. जयश्री म्हणते की असं तुला वाटतं, तुलासुद्धा नक्की माहीत होतं की माझा मुलगा माझ्यापासून जास्त दिवस लांब राहणार नाही. तुला हे सगळं संपत्ती, प्रॉपर्टी सगळं हवं होतं म्हणून तू इथे राहिलीस, खरा तर हेतू तुझा होता. वसुंधरा म्हणते की अहो ह्या संपत्तीवर माझा हेतू काय, माझा सुद्धा नवऱ्याच्या प्रॉपर्टीवर हक्क आहेच ना, आणि आकाशरावांनी एवढी संपत्ती सगळी कष्टाने उभी केलेली आहे, मग त्यात मी हक्क दाखवला म्हणून काय झालं? आणि सगळं संपत्तीसाठी नाही हो, माझं खरंच आकाशरावांवर प्रेम आहे. जयश्री तिला उत्तर देतच असते की इतक्यात तनया येते आणि म्हणते की काय आई, हिची काय बडबड ऐकताय, तुम्हाला काय गरज आहे हिचा फालतूपणा ऐकून घेण्याची, चला. तेवढ्यात ती जयश्रीशी बोलण्याचं सोडून तनया पुढे जाते आणि म्हणते की तू मला काय बोलायचा अधिकार आहे, त्या मोठ्या आहेत माझ्यापेक्षा, त्या काही बोललेलं मी खपवून घेईन, पण तू का कुठल्या हक्काने मला बोलतीयस, लहान आहेस ना, लहानांसारखी वाग, नाहीतर दोन कानाखाली देऊन तुझा माज उतरवायला मला जास्त वेळ लागणार नाही. आणि कसला माज आहे गं तुला एवढा. तेवढ्यात ती बोट दाखवते. वसुंधरा तिचं बोट चांगलंच पिरगळून खाली पडते. तनयाला म्हणते की तुला सुद्धा तुझी जागा दाखवून द्यायला पाहिजे, देऊ का तुला मी डेमो देते. तनया शांत बसते. तिथून वसुंधरा निघून जाते. सकाळ झाल्यानंतर किचनमध्ये काम चालू असताना अवनी वसुंधरा काम करत असतात. त्यांना बाबांना पराठे बनवायची तयारी चाललेली असते. इकडे आकाश ऑफिसचं उरकत असतो, एकीकडून बनी वही पाहिजे म्हणून ओरडत असतो, एकीकडे चिनू हेअरबँड पाहिजे म्हणून ओरडत असतो. आकाशला काय करावं काहीच कळत नाही. वसुंधरा वर येते, सगळा हा झालेला गुंता बघते. तेव्हा ती आपलं सगळं आवरते आणि म्हणते आकाशराव काय रोजची गडबड आहे, तुम्हाला माहीत नाही का ड्रॉवरमध्ये सगळं असतं. ती सगळ्यांचं व्यवस्थित करून खाली यायला लागते. इकडे तनया वसुंधराला त्रास देण्यासाठी जी पक्कड असते ती गरम करून ठेवत असते. पायऱ्या उतरताना वसुंधरा ते बघते, ती काहीच रिॲक्ट करत नाही, खाली येते. खाली आल्यानंतर ती नेहमीप्रमाणे डब्बा भरायचा असतं. तेवढ्यात तनयाला ती विचारते, तनया तू इथे? तनया म्हणते हो, मी माझ्या अखिलसाठी स्पेशल डब्बा बनवला आणि त्याचा टिफिन मीच पॅक करणार. वसुंधरा म्हणते की पण त्यांचा टिफिन आधीच भरलेला आहे. तनया म्हणते की मी माझ्याच हाताने भरणार. तेव्हा ती शांत बसते. तनया म्हणते की तेवढा गॅसवर ठेवलेलं दूध खाली उतरव गं. तेव्हा वसुंधरा उतरवायला खाली जाते, पण तिच्या हाताला थोडंसं भाजतं. तिच्या लक्षात येतं की हिनेच गरम केलेलं आहे. मग तिला अद्दल घडवण्यासाठी ती म्हणते की बरं ठीक आहे, आईनी पूजेचं ताट मागितलंय, मी देऊन येते. ती पकड हळूच हातात उचलते. तेवढ्यात फुडून येते. तनया म्हणते की अगं वहिनी मी देते ताट म्हणून ती करम भाजलेली पकड तनयाच्या हातावर ठेवते. तनयाला भाजतं ती फेकून खाली देते. ती म्हणते की काय केलंस तू हे, तू वेडी आहेस का? वसुंधरा म्हणते की का भाजलं तुला, तू हे माझ्यासाठी केलं होतंस ना? तनया मी तुला शेवट सांगते, सुधार, आता तरी सुधार. अखिलसारखा चांगला नवरा तुला भेटलाय, हे असले सगळे चाळे बंद कर. तनयाचा चांगलाच हात भाजलेला असतो, त्याच्यामुळे तिला काय करावं काहीच सुधरत नसतं. वसूने चांगलीच तनयाला अद्दल घडवून दिलेली असते. इथेच पुन्हा कर्तव्य आहेचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलवरचे अपडेट्स आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.